रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 19 डिसेंबरला म्हणजेच येणाऱ्या शुक्रवारी अमावस्या आहे. हिला वेळा अमावस्या असं म्हटलं जातं. ही मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या असल्यामुळे अगदी महत्वाची ही अमावस्या मानली जाते. तर दुग्ध शर्करा योग असा आहे. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित आहे आणि ही शेवटची जी अमावस्या आहे महिन्यातली, म्हणजे महिन्यामध्ये एकच अमावस्या येते, पण ही जी अमावस्या आलेली आहे तर शुक्रवारच्या दिवशी आलेली आहे आणि हा शुक्रवारचा दिवस माता लक्ष्मीच्या पूजनाचा दिवस असतो. तर आपण तसेही अमावस्याच्या दिवशी महालक्ष्मीचे पूजन करतो. केव्हा? तर दीपावलीच्या दिवशी. तर अतिशय महत्वाचा संयोग यावेळी जमवून आलेला आहे. मग माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला काही उपाय, काही साधना या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बघा, माता लक्ष्मीला शुक्रवार हा दिवस अतिशय प्रिय असतो आणि माता लक्ष्मीची उपासना करण्यासाठी आपण या दिवसापासूनच सुरुवात करत असतो. तर अतिशय शुभ दिवस आहे आणि ही जी अमावस्या आहे शुक्रवारच्या दिवशी पहाटे 5 वाजता लागणार आहे, म्हणून दिवसभर तुम्ही भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेची पूजा करू शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता ही अमावस्या संपणार आहे. तर संपूर्ण दिवसभर माता लक्ष्मीची उपासना आपल्याला करता येणार आहे. तर आपण काय काय या दिवशी करायचं आहे? सर्वात महत्त्वाचा विषय, सकाळी उठल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या नावाने 11 फुलवातीचे दिवे आपल्या घरच्या मंदिरामध्ये लावायचे आहेत. जे आपलं पूजा स्थान आहे या ठिकाणी आपल्याला 11 फुलवाती आणि त्याही तुपात बुडवलेल्या फुलवाती यांचे 11 दिवे लावायचे आहेत, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं नामस्मरण करून. दुसरी गोष्ट अशी आहे, दुसरा उपाय असा आहे, माता लक्ष्मीचा तुमच्याकडे फोटो असेल, मूर्ती असेल किंवा दोघांचीही असेल, नाही का, तीन असेल तर विठ्ठल रुक्माई यांची जर मूर्ती असेल किंवा फोटो असेल, तीही नसेल तर भगवान गोपाल कृष्ण आणि राधाराणी यांची जर तुमच्याकडे मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर यांच्या समोर या तिन्हीपैकी एकाही देवतेचा जर फोटो असला तरी ही सेवा आपण करू शकता. तिन्हीपैकी कोणत्याही देवतेचा फोटो आपल्याकडे अवेलेबल असेल तरी आपण त्यांची पूजा करू शकता, मग ती फोटो असो किंवा मूर्ती असो. तर 5 गुलाबाचे फुलं आपल्याला यांच्या चरणावरती समर्पित करायचे आहेत आणि महालक्ष्मी मातेचा किंवा भगवान विष्णूचा कोणताही मंत्र आपल्याला यावेळी 108 किंवा 1100 या स्वरूपामध्ये जपायचा आहे. तर ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांनी 1108 या मंत्राचा जप केला पाहिजे. आता तो मंत्र तुम्हाला जर माहीत असेल तर चांगलीच गोष्ट आहे, नसेल माहिती तर दोघांसाठीही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आपल्याला 1100 कमीत कमी करायचा आहे. आणि आणखी जर तुमच्याकडे वेळ असेल या दिवशी तर तुम्ही जास्तही जप करू शकता. 5 फुलं गुलाबाची यांच्या चरणावरती समर्पित करायची आहेत. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूच्या चरणावर समर्पित करून या मंत्राचा जप केल्यास आपल्या घरामध्ये धन धान्य आणि सुख समृद्धीची कमतरता येत नाही. ज्यांना नोकरी मिळत नसेल किंवा व्यवसायामध्ये काही अडचण येत असेल, व्यवसाय चांगला चालत नसेल किंवा जी नोकरी चालू आहे सध्याची, जर तुम्ही जॉब करत आहात त्याच्यामध्ये जर तुम्हाला त्रास होत असेल तर हा उपाय आपण करू शकता. त्यानंतर आपल्याला जवळच्याच एका मंदिरात जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर आता हे मंदिर कुणाचंही असो, कोणत्याही देवतेचं मंदिर असेल तरी चांगलंच आहे, नाही का. सर्वात जवळचं जे मंदिर असेल, नाही का, तर मंदिर कोणत्या देवतेचं पाहिजे असं काही नाही, पण जर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर खूपच चांगलं, नसेल तर महादेव पार्वती तर असतातच सगळीकडे, नाही का. यांचं मंदिर असेल तर यांच्या मंदिरात तुम्ही जाऊ शकता किंवा गोपालकृष्ण आणि राधाराणी यांचं मंदिर असेल तर त्यांच्यासमोरही आपल्याला जे मी उपाय सांगणार आहे ते करू शकता. हेही मंदिर तुमच्याकडे जर नसेल तर जवळचं आपलं विठ्ठल रुक्माईचं मंदिर जर असेल तर याही मंदिरात आपण हे उपाय करू शकता. तर उपाय काय आहेत जाणून घेऊया. ज्यांच्याकडे लक्ष्मी मातेचं आगमन व्हावं असं जर ज्यांना वाटत असेल, नाही का, धनाची कमी आहे ज्यांच्याकडे, त्यांनी हा उपाय करावायचा आहे. तर पहा, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे पिवळी वस्तू, नाही का, पिवळा रंग. तर या दिवशी आपल्याला कोणत्याही पिवळ्या मिठाईचं दान या मंदिरामध्ये करायचं आहे. त्यानंतर पिवळं चंदन, नाही का, पिवळं चंदन किंवा अष्टगंध, आता अष्टगंध केशरी असतो तरीही याचंही दान आपण या मंदिरामध्ये करू शकता. त्यानंतर या मंदिरामध्ये तुम्हाला साफसफाई करायची आहे. आता मंदिर म्हटल्यानंतर थोडंसं मोठं असेल किंवा छोटं असेल, पण जमेल तितकी सेवा या मंदिरामध्ये आपल्याला या शुक्रवारच्या दिवशी द्यायची आहे. म्हणजेच या वेळा अमावस्याच्या दिवशी ही सेवा आपल्याला करायची आहे. त्यानंतर वस्त्र असतील, आभूषण असतील भगवंताचे नाही का, दागदागिने असतील नाही का, तुमच्याकडे जर तुम्हाला इच्छा असेल आणि तुमच्याकडे ती देण्याची म्हणजे तुमची जिज्ञासा असेल तर हे दागिने किंवा भगवंताला वस्त्र अलंकार सुद्धा आपण या दिवशी देऊ शकतो. तर ते पिवळ्या जर कलरचे दिले तर तुमचा भाग्योदय होण्याची शक्यता आहे. म्हणून हेही तुम्ही वस्त्रदानही करू शकता किंवा गरीबाला अन्नदान, मंदिराच्या बाहेर अनेक लोक बसलेले असतात त्यांना प्रसादाच्या स्वरूपामध्ये कुठल्याही प्रकारचं पिवळ्या पदार्थाचं अन्नदान तुम्ही या दिवशी करू शकता. जर नसेल अन्नदान करण्याची तुमच्यामध्ये पात्रता तर तुम्ही फळाचं सुद्धा दान करू शकता. पण आता हे फळं कोणते, तर पिवळ्याच रंगाचे फळं, मग ते केळी असतील किंवा पेरू असतील पिवळ्या कलरचे, हे तुम्ही दान करू शकता. त्यानंतर या मंदिरामध्ये आपल्याला याच दिवशी एक भाग्यकारक असा उपाय करायचा आहे नाही का. ज्यांना खूप त्रास आहे जीवनामध्ये, काहीच काम होत नाही असं वाटतं, त्यांनी या शुक्रवारी नक्कीच आणि नक्कीच हा महत्त्वाचा उपाय करा. नवीन कुलूप घ्यायचं, त्याच्यासोबत चाव्या सुद्धा असतील आणि ते जे कुलूप आहे ते बंद केलेलं हवं आहे आणि हे कुलूप, हे लॉक तुम्हाला मंदिरामध्ये ठेवून यायचं आहे. आता हा उपाय करताना तुम्हाला कुणी पाहणार नाही याची दक्षता आपल्याला घ्यायची आहे, कारण आपला भाग्योदय होणार आहे. जसं त्या मंदिरामध्ये ठेवलेलं लॉक कुणीतरी जर उघडलं तर तुमचा भाग्योदय होणार आहे. अतिशय सोपा सरळ उपाय आहे, पण हा उपाय अनेकांनी केलेलाही आहे आणि त्यांना फायदाही झालेला आहे. म्हणून या वेळा अमावस्याच्या दिवशी जर हा कुलपाचा उपाय तुम्ही केला तर तुमचं जे झोपलेलं भाग्य आहे नाही का, भाग्योदय होण्याची शक्यता आहे. म्हणून हा उपाय नक्की करा. त्यानंतर आपल्याला त्या मंदिरामध्ये महालक्ष्मी नमनाष्टक कमीत कमी 11 वेळा म्हणायचं आहे नाही का. आता मंदिर कोणतंही असो, देव एकच आहे. आपला भाग्योदय होण्यासाठी आणि जीवन सुंदर बनण्यासाठी तसेच जीवनामध्ये समृद्धी येण्यासाठी ज्या समस्या आहेत, कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील तुमच्या जीवनामध्ये तर त्या निघून जाण्यासाठी 2-3 उपाय आपल्याला करायचे आहेत. म्हणजेच काही वस्तूचं दान आपल्याला मंदिरामध्ये द्यायचं आहे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या मंदिरात हा उपाय केला तर अतिशय उत्तम, नसेल तर विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात सुद्धा हे दान आपण देऊ शकता. तर कोणत्या वस्तूचं दान द्यायचं आहे? सर्वात महत्त्वाचं, माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे ते गुलाब. तर गुलाबाचं अत्तर या दिवशी आपण या मंदिरामध्ये दान द्यायचं आहे. त्यानंतर आहे गुलाबाचंच धूप नाही का. धूप आपल्याला जे बाजारात मिळतं, पण गुलाब धूप म्हणून येतं, तर हा गुलाबाचा धूप आपल्याला माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये समर्पित करायचा आहे. त्यानंतर 5 गुलाबाचे फुलं माता लक्ष्मीच्या मंदिरामध्येच त्यांना अर्पण करायचे आहेत. भगवान विष्णूच्या चरणावरती, माता लक्ष्मीच्या चरणावरती. ह्या मंदिरात जर नाही जमलं तर विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात त्यांच्या चरणावरती सुद्धा तुम्ही समर्पित करू शकता. यानंतर भगवंताला पिवळ्या फळाचं दान आपल्याला द्यायचं आहे, म्हणजेच पिवळी फळं या दिवशी आपल्याला समर्पित करायची आहेत. आणि याच मंदिरामध्ये थोडा वेळ बसून आपल्याला महालक्ष्मी नमन अष्टक याचे 11 पाठ करायचे आहेत. 11 वेळा हे महालक्ष्मी नमन अष्टक जे आहे त्याचं पठण करायचं आहे. हे केल्याने काय होईल तर तुमचा भाग्योदय व्हायला सुरुवात होईल. शुक्रवारचा दिवस आहे, वेळा अमावस्या आहे आणि या दिवशी लक्ष्मी मातेचं पूजन, भगवान विष्णूचं पूजन अगदी थेट त्यांच्या चरणापर्यंत जाऊन पोहोचणार आहे. अतिशय सुंदर दिवस आहे आणि या सुंदर दिवसामध्ये अतिशय दिव्य पावन लक्ष्मी मातेची ही सेवा आहे, साधना आहे आणि थोडेसे उपाय आहेत. या उपायाने आपला भाग्योदय होईल आणि माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांची आपल्यावरती कृपा होईल. म्हणून हे उपाय नक्की करा.